महासंग्राम लोकसभेचा दोन हजार चोवीस शिरूर. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांचा हडपसर दौरा पार पडलाय. या दौऱ्याच्या दरम्यान मांजरी बुद्रुक येथे प्रचार रॅली काढण्यात आली. यावेळी त्यांचं वाजत गाजत जंगी स्वागत करण्यात आलंय. अनेक ठिकाणी महिलांनी त्यांचं औक्षण करून स्वागत केलंय. यावेळी माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत अभिवादन केलं. यावेळी तरुण युवकांनी मोटरसायकलीवरती रॅली काढत आढळराव पाटील यांच्या विजयाची हमी दिली आहे. याप्रसंगी आमदार चेतन तुपे, शहराध्यक्ष शिवसेना प्रमोद नाना भानगिरे तसेच हडपसर विधानसभा अध्यक्ष शंतनू जगदाळे, कार्याध्यक्ष हडपसर अमर तुपे, महाराष्ट्र युवक उपाध्यक्ष अजित आबा घुले, आरपीआय अध्यक्ष गजेंद्र बाबा मोरे, महिला उपाध्यक्ष सुवर्णा लोंढे, भाजपा उपाध्यक्ष बाळासाहेब घुले, मांजरी सरपंच शिवराज अप्पा घुले, माजी उपसरपंच अण्णा धारवाडकर तसेच विद्यार्थी अध्यक्ष साई दराडे तसेच महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. स्वप्नील जाधव, सी चोवीस तास, मंचर.